चारशे सव्वीसव्या जन्मोत्सवानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो आज महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राबाहेरून सर्व जिजाऊ भक्त सिंदखेड राजा नगरी येथे आय जिजाऊच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि प्रचंड मोठा समाज या छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा जिजाऊंना मानणारा आणि सर्व राजघरांना मानणारा समाज या ठिकाणी येतोय छत्रपती शिवरायांची स्फूर्ती असेल जिजाऊंची प्रेरणा ज्या छत्रपती शिवरायांनी घेतली आणि स्वराज्य निर्माण केलं त्या प्रेरणेपोटी प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी जमत असतो आणि आज ही चारशे सव्वीसा जयंती साजरी करत असताना हे वर्ष दोन हजार चोवीस वर्ष हे या देशाचं एक निवडणूक पूर्व पूर्व वर्ष आहे आणि या माध्यमातून जिजाऊला चरणी हीच प्रार्थना आम्ही सर्वांनी केलेली आहे की के एक चांगलं सरकार या देशामध्ये दे येऊ दे जे की स्वराज्याच्या विचाराचं असू दे जिजाऊ जी स्वराज्याची प्रेरणा शिवरायाने दिली ती जी संकल्पना जिजाऊची होती त्या संकल्पनेतून स्वराज्य साकार झालं होतं तीच संकल्पना या येणाऱ्या सरकारला राबवण्यासाठी बळ देवो त्यांना ती मा बुद्धी देवो हीच जिजाऊ चरणी प्रार्थना करण्यासाठी आम्ही संभाजी बिरेच्या वतीने या ठिकाणी आलेला दरवेळी एकच मुद्दा उपस्थित की जो राजवाडा आहे पाहिजे त्या प्रमाणामध्ये विकास झाला नाही राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे हे सर्व काही घडत असते नेहमी आणि ही जिजाऊ नगरी जे काही शिंदेखेड राजा आहे एक वैभव आहे विदर्भामधलं आणि हे वैभव जतन करण्याची जबाबदारी परस परिसरातील नागरिकांसोबत जे काही राजकीय पुढारी इथं आहेत ज्यांना ह्या जबाबदाऱ्या दिलेल्या असतात त्यांनी हे सांभाळलं पाहिजे परंतु ही नैतिकता कधीच त्यांनी स्वीकारली नाही असं दिसतंय कारण एकोणीसशे पंच्याण्णवपासून पासून मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही जिजाऊ जन्मोत्सव इथं साजरा करतो आणि सामाजिक बांधिलकीतून सर्व समाज स्तरातून सर्व बहुजन समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम आपण सातत्याने राबवतो आज जिजाऊ सुद्धा इथं या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि त्या माध्यमातून प्रचंड मोठे कार्यक्रम होत आहेत परंतु हा ठेवा जतन करणं आपली गरज आहे आणि आपण ते केला मा पाहिजेत आणि म्हणून त्या विचाराची लोक जोपर्यंत या ठिकाणावर राज्यकारभारावर येणार नाहीत तोपर्यंत आ, ही भूमिका कदाचित घेतल्या जाऊ शकत नाही असं मला वाटते त्यामुळं संभाजी ब्रिगेडची ही भूमिका आहे की हे ऐतिहासिक ठेवा जतन करून आपण येणाऱ्या पिढीला पुढची प्रेरणा देतो मार्गदर्शन करतो आणि ती गरज असतानासुद्धा इथं हे दुर्दैवी आहे त्यामुळं आम्ही ही मानसिकता ठेवू की जर शासनानं जे काही पुरातत्व तो तो खात आहे त्यांच्याच्यानं हे काही होत नसेल तर संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ हे शिव जिजोप्रेमी शिवप्रेमी संघटना ज्या आहेत त्या या ठिकाणी आपलं अग्रसर आप पाऊल पुढे टाकायला तयार आहे